Audio Jungle.
India T V nine news Maharashtra.
S T महामंडळाने प्रवाशांच्या जीवाशी खेळ लावलाय. सरकारने लाडक्या बहिणीला खुश केले आणि एस टी बसमध्ये अर्धे तिकीट पण केले आणि भरमसाठ भाडेवाढ देखील केली. पण महामंडळ हे प्रवाशांच्या जीवाशी खेळत असून शुक्रवारी चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी पावणे तीनच्या सुमारास बीड बस स्थानकावर एक बस एम एच चौदा बी टी अठरा तेवीस ही दिसली, पण ती बस मात्र प्रवासी वाहतूक करत असल्याची खात्री झाली. जर असाच सरकार सर्वसामान्य नागरिकांचा जीव धोक्यात घालत असेल तर काय करायचे? परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी लक्ष दिले पाहिजे. मात्र त्यांचं सरकार हे फक्त घोषणाबाजीमध्ये व्यस्त दिसत आहे. तरी अशा व्यवस्थेवर आवर घालावा अशी मागणी जनतेतून करण्यात येत आहे. काचा फुटलेली, खिळखिळी झालेली, दळभद्री अवस्था असताना बस रस्त्यावर उतरवून जनतेच्या जीवाशी खेळण्याचा अधिकार कोणी दिला? परिवहन मंत्र्यांनी यामध्ये लक्ष घालावे.